फक्त मराठी, फक्त मराठी.
या घरात पोरं आहेत.
काय काय झालंय?
मी काय म्हणते, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना?
हो आहे.
अदुगर माझी शपथ घ्या आणि मला सांगा माझ्यावर विश्वास आहे की नाही.
का आहे, पण असं का विचारतेस आज?
माझ्या डोसक्यात ना एक भारी कल्पना आली आहे बघा.
काय?
संपवून टाकायचं.
कोणाला?
हो सांगितलं ना, पोरं आहे तिथे. इथे या. हळू बोला म्हणते ना व.
मला सांग कोणाला?
वासुदेवानी सावित्रीला.
काय? का तू काय बोलतेस तुला कळते का? अक्कल आहे का तुला? तू काय?
हळू बोला म्हणते ना व. लय आकांड तांडव करायची गरज नाही आहे. मला सांगा, वासुदेव आणि सावित्री गायब झालेत, ते कुठे गेलेत हे कोणाला बी ठाऊक नाही, बरोबर?
बरोबर.
हो.
हळू बोला.
बरोबर, पुढे.
ह्याच संधीचा फायदा आपण उठवायचा आणि वासुदेव आणि सावित्रीला आपण शोधून काढायचं आणि संपवून टाकायचं. एकदा का वासुदेव आणि सावित्री मेली म्हणजे आपल्या शत्रू पक्षातले दोन माणसं आपोआप कमी होतील. आणि एवढं का जर आपण केलं ना तर समदा वाडा हादरतो की नाही बघा.
नाही, आयडिया बरी आहे, पण हे करणार कसं?
म्हणजे आता हे समद बी मीच सांगायचं? तुमचं काय डोसकं बिस्क वापरणार?
नाही, डोकं आहे मला, कळतंय मला, हळू बोलायचं, डोकं आहे मला, आत्ता नाही चालत आहे ते.
नीट ऐका, आपण काहीतरी शक्कल लढवायची, त्या बाब्याने लढवली तशी. असं भासवायचं की सावित्री आणि वासुदेव अपघातात गेले, त्यांना कुणी बी मारलं नाही. कसं? नुसतं डोसकं नका हलवू, जरा विचार करा.